नमस्कार, बुलेटिनमध्ये स्वागत. सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा, धुळवडीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या बुलेटिनमध्ये आपण आज सगळे होळीचे अपडेट्स पाहणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आज राज्यासह संपूर्ण देशात होळी आणि धुळवडीचा उत्साह पाहायला मिळतोय आणि सकाळपासूनच लोक रंगाची उधळण करत धुळीवंदन साजरा करतायत. मुंबई, पुणे, नाशिक आणि संभाजीनगरमध्ये धुळवडीचा उत्साह पाहायला मिळतोय, तर कोकणामधील प्रमुख उत्सव शिमगोत्सवाच्या जल्लोषाला सुद्धा सुरुवात झाली आहे. पारंपरिक पद्धतीने कोकणामध्ये होळी साजरी केली जाते आणि कुठे कुठे कोणकोणत्या ठिकाणी कशा कशा प्रकारे होळी साजरी केली जाते याचाच आपण या बुलेटिनमध्ये आढावा घेणार आहोत. ही सहा दृश्य होळीच्या उत्साहाची मुंबईच्या जुहूमधली, त्यानंतर नागपूरमधून ही दृश्य, रत्नागिरीचा शिमगोत्सव, त्यांची वर्षानुवर्षाची परंपरा अजूनही रत्नागिरीकर जपताना, त्यानंतर मुंबईमध्ये दादरच्या शिवाजी पार्कमधून या होळीचा आनंद घेताना दादरकर, मुंबईकर, त्यामध्ये त्यानंतर जालनामध्ये सुद्धा तरुणाईची आणि या लहान मुलांची कशा प्रकारे होळी सुरू आहे आपल्याला दिसतेय. संभाजीनगरमध्ये सुद्धा होळीचा एकच उत्साह पाहायला मिळतोय. आणि फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर मथुरा, कोलकाता, उज्जैनसह संपूर्ण देशभरात होळीच्या रंगांची उधळण सुरू आहे आणि सकाळपासूनच लोक धुळवडीमध्ये न्हावून निघालेले आहेत. पटणा आणि गोरखपूरमध्ये मोठ्या उत्साहात होळी साजरी केली जाते आणि इकडे अजमेरमध्ये सुद्धा परदेशी पाहुण्यांनी सुद्धा रंगांची उधळण केली आहे आणि तीच ही दृश्य आपल्या स्क्रीनवर. वाराणसीमध्ये सुद्धा या रंगांची उधळण करत लोक देशभर होळीची धूम पाहायला मिळते. त्यानंतर मथुरामध्ये सुद्धा विविध कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलेलं आहे. पटनामध्ये होळीचा आनंद साजरा होताना पाहायला मिळतोय. अजमेरमध्ये सुद्धा लोक होळी साजरी करताना पाहायला मिळत आहेत. त्यानंतर संभलमध्ये सुद्धा एकमेकांची भेट घेत जुन्या रूढी आणि परंपरा जपत अजूनही कायम ठेवत, त्यांचा वसा वारसा अजूनही कायम ठेवत संभलमधून ही होळी साजरी केली जाते. कोलकातामधून सुद्धा ही सुकी होळी आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. लोक अक्षरशः रस्त्यावर उतरून ही होळी साजरी करतायत. त्यामुळे फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर देशभर होळीची धूम पाहायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारे लोक होळी सेलिब्रेट करताना, साजरी करताना पाहायला मिळतात. वाराणसी असू देत, मथुरा असू देत, पटना असू देत, अजमेर असू देत, संभल असू देत, कोलकाता असू देत, तिथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत ही होळी साजरी केली जाते.
ये ना पुढे ये, त्याला पुढे घ्या.
हे दोन दृश्य मुंबई आणि पुण्यामधून.
किती वर्ष हा 30.
विशेष म्हणा, 30वा वर्ष आहे. आता कळलं का अण्णांचं नाव मुरलीधर का ठेवलंय आई वडिलांनी?
<laughs>
हो, ते हे द्या माझ्याकडे, मी सांगतो.
Audio check check check. तर गाणं होऊ द्या ना.
5 मिनिटं आवाज कमी करा, मुरली अण्णा बाईट देत आहेत, 5 मिनिटं आवाज कमी करा, थोडा कमी ठेवा.
झालं का रे? हा अण्णा, कसा उत्साह आहे, कसं बघताय, सगळेजण एकत्र येऊन रंग खेळतात?
पुण्याला आज आपण जर पाहिलं तर जगाच्या नकाशावरती एक वेगानं विकसित होणारं शहर आपण पाहतोय, परंतु त्याचबरोबर या पुण्याची ही संस्कृती आहे, हे वैभव आहे की या पुण्यामध्ये अशा उत्सवांमधून एक सामाजिक भाव जपला जातो, संवेदनशीलपणानं असे उत्सव साजरे केले जातात. याचं एक उदाहरण म्हणजे सातत्याने गेले 30 वर्ष माझे मित्र डॉक्टर मिलिंद भोई आणि त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून विशेष मुलांसाठी, आता त्याच्यात अनेक प्रकारची मुलं येतात, आमची दिव्यांग असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारची मुलं असतील, अशा विशेष मुलांच्या सोबत ज्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं सण उत्सव हा नसतो, किंबहुना त्यांना साजरा करता येत नाही परिस्थितीमुळे, जी आज नशिबानं म्हणूया त्यांच्यावरती ही परिस्थिती असते की त्यांना असे सण उत्सव साजरे करता येत. त्यांच्याबरोबर सातत्यानं 30 वर्ष हा आपला एक पवित्र सण साजरा केला जातो आणि मी दरवर्षी न चुकता या उत्सवामध्ये सहभागी होतो. म्हणून हे आमच्या शहराचं एक वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये एक समता आहे, विश्वबंधुत्व आहे आणि विशेष करून संवेदना जी म्हणतो ती आमच्या ह्या कार्यकर्त्यांमध्ये आपण पाहतोय. आणि त्यामुळे सर्वांना मनापासून मी आजच्या या उत्सवाच्या शुभेच्छाही देतो आणि विशेष करून आमच्या डॉक्टर भोईंच्या आणि मिलिंद भोई.